सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळचा वेळ होता. पुण्यातला तो गजबजलेला आप्पा बळवंत चौक. कॉलेज सुटल्यावर घरी परतताना अनया नेहमीप्रमाणे तिच्या स्कूटीवरून वेगात जात होती. आज तिला उशीर झाला होता. तिची मैत्रीण साक्षी सतत फोन करत होती, कुठे आहेस ग? पावसाचे ढग जमलेत. अनया एक शांत, अभ्यासू आणि थोडीशी खवखवीत मुलगी. तिचा विश्वास प्रेमात नव्हता, कारण तिने आजवर बघितलं होतं की प्रेम म्हणजे मनाचा खेळ. पण त्या दिवशी नशिबाचा खेळ चालू होता. एका वळणावर स्कूटीचा वेग कमी करत अनया कडेला वळली आणि समोरून एक सायकलवाला अचानक उभा राहिला. घाबरून तिने ब्रेक दाबला, पण उशीर झाला होता. स्कूटी घसरली आणि ती थेट समोरून येणाऱ्या एका बाईक स्वाराला आदळली. धडाम! लोकांनी गर्दी केली आणि ती भांबावलेली, थोडीशी घाबरलेली. तिच्या कपाळाला खरचटलं होतं, पण फार मोठी दुखापत नव्हती. समोर तो मुलगा, त्याची बाईक एका बाजूला पडलेली आणि त्याच्या हाताला थोडंसं खरचटलं. एक काय गं, चालवत होती स्कूटी की विमान? तो तिला चिडून म्हणाला. अरे, मी काही मुद्दाम धडकलं नाही. समोरचा सायकलवाला अचानक वळला. सायकलवाला गेला आणि तू आता मलाच आरोपी ठरवणार? त्या वादातही आजूबाजूचे लोक हसू लागले. पाऊस पडू लागला होता. दोघं भिजत होते. दुसऱ्या दिवशी फर्ग्युसन कॉलेजचा कट्टा. सवयीनुसार अनया तिच्या ग्रुपबरोबर बसलेली. साक्षी आणि जान्हवी जोक करत होत्या. तेवढ्यात समोरून एक ओळखीचा चेहरा. तोच बाईकस्वार. तो समोरून येत त्यांच्या कट्ट्यापाशी थांबला. साक्षीने लगेच ओळखलं. अनया, तोच कालचा बाईक हिरो नाही का? अनया, तुला वाटतं तसंच आहे. तो समोर येत हसत म्हणाला. कालची गाडीवाली पायलट इथं काय करते? साक्षी हसली. अनया उठून म्हणाली, तुला काय हवं आहे का? हो, गाडीचं नुकसान झालंय, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे माझं शर्ट. सगळा चिखल झाला होता. तुला बिल फाडू का? सगळे हसले. अनया चेहरा लपवून हसत म्हणाली, तू काही जास्तच बोलतो वाटतं. माझं नाव गोपाळ, FYBA. आणि तू? अनया, SY BSc. आणि आता मला जायचं आहे. तो हसत बाजूला झाला. पण तिच्या मनात नकळत कुठेतरी काहीतरी हललं होतं. त्यानंतर काही दिवस गोपाळ आणि अनया एकमेकांना कॉलेजमध्ये अनेकदा भेटू लागले. कधी ग्रंथालयात, कधी कॅन्टीनमध्ये. एकमेकांबरोबर टोमणे मारायचे, नाव ठेवायचं हे आता त्यांचं रोजचंच काम झालं होतं. गोपाळ कधी मॅडम सायंटिस्ट म्हणायचा, तर अनया गोप्या आर्टिस्ट म्हणून चिडवायची. एका दिवशी कॉलेजमध्ये रंगभरण स्पर्धा होती. गोपाळला पेंटिंगचा खूप छंद होता. अनयालाही रंगाबद्दल प्रेम होतं, पण तिला हिंमत नव्हती स्टेजवर जायची. गोपाळने तिला विचारलं, माझ्या टीममध्ये येशील का? अनया, मी नाही जमणार. मला नाही आवडत हे स्टेजवरचं काही. गोपाळ, कधी स्वतःवर विश्वास ठेवला आहेस का? अनया गप्प झाली. तेवढ्यात साक्षीने म्हटलं, जा गं, जरा आयुष्य रंगव.
अनया त्याच्याबरोबर टीममध्ये आली. रंगभरण झालं. दोघांनी मिळून एक सुंदर चित्र रंगवलं. दोन व्यक्ती, दोन वाटा, पण एकच आकाश. ते चित्र पाहून सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि गोपालने हलकेच म्हटलं, हे चित्र तुझ्यासारखं आहे, साधं पण मन लावणारं. अनया पहिल्यांदा गप्प झाली. तिचं हसू थोडंसं लाजलेलं होतं. त्या दिवसापासून गोपाळ आणि अनया दररोज भेटू लागले. पहाटे कॉफी, दुपारी एकत्र लायब्ररी, संध्याकाळी कॉलेज कट्टा, सगळं नकळत सुरू झालं होतं. दोघेही ओपनली काही कबूल करत नव्हते, पण आजूबाजूच्यांना सगळं कळत होतं. एक दिवस गोपाळने विचारलं, कधी प्रेमात पडली आहेस का? अनया, हो, पुस्तकावर. गोपाळ हसत म्हणाला, पुस्तक सोडून जर कोणी तुझ्यावर प्रेम केलं तर? ती काही बोलली नाही, पण तिचा चेहरा गुलाबी झाला होता. त्या रात्री तिच्या डायरीत पहिल्यांदा एक वाक्य लिहिलं होतं. आज त्यानं डोळ्यांना काही विचारलं, मी नकार दिला, पण होकारही दिला नाही. सगळं सुरळीत चाललं होतं. पण एक दिवस अनयाने गोपाळला एका मुलीबरोबर बोलताना पाहिलं, अगदी जवळून. त्या मुलीचं नाव स्वरा. कॉलेजमध्ये गोपाळबरोबर आधी मित्र होती. अनयाला वाटलं गोपाळने तिला फसवलं. ती त्याच्याशी बोलणं बंद केलं. मेसेज, फोन, काहीच नाही. गोपाळ घाबरला, पण त्याला काही समजत नव्हतं. तो वारंवार तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण अनया फार दुखावली गेली होती. मी विचारही केला नव्हता की तू असं करशील, ती म्हणाली. गोपाळ शांतपणे म्हणाला, प्रेम विश्वासावर उभं असतं. जर तो नसेल तर काही शिल्लक राहत नाही. तो निघून गेला आणि अनया रडत उभी राहिली. एक दिवस बातमी आली, गोपाळचा अपघात झाला, तो हॉस्पिटलमध्ये होता. अनया धावत गेली. साक्षी तिच्याबरोबर होती. गोपाळ अर्धवट शुद्धीत होता आणि त्याच्या ओठावर फक्त एकच नाव, अनया. अनयाच्या डोळ्यातून पाणी आलं. ती त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, माफ कर, मी चुकीची होती, तूच खरा होतास. गोपाळ डोळे उघडून हसला. आता खरी पायलट झाली. हॉस्पिटलमधून सुटल्यावर दोघं पुन्हा भेटले. पावसाच्या सरी सुरू होत्या. जिथे त्यांची पहिली भेट झाली होती तिथेच गोपाळ तिला घेऊन गेला. इथेच आपली सुरुवात झाली होती, अपघाताने. पण प्रेम अपघात नसतं, ते नशीब असतं, तो म्हणाला. अनयाने त्याचा हात हातात घेतला. आता मी डोळे उघडे ठेवून, कारण मला उशीर झाला आहे, पण चूक नसेल कधीच. गोपाळ, मी काय तुझ्या सोबत असेल. अपघात नाही, पण आयुष्यभराच्या प्रवासात. पाऊस थांबला, पण दोघांचं प्रेम नव्यानं बरसत होतं. गोपाल आणि अनयाचं नातं आता अधिक घट्ट झालं होतं. हॉस्पिटलमधून तो प्रसंग त्यांच्या आयुष्यात एक वळण ठरला. एकमेकांशी बोलण्याच्या पलीकडे त्यांचं नातं पोहोचलं होतं. आता जरा नजरा पुरेशा होत्या संवादासाठी. कॉलेजचं शेवटचं वर्ष सुरू झालं होतं. फायनल इयर, हेच ते वर्ष जिथून पुढचं आयुष्य सुरू व्हायचं होतं.
गोपाल आता सिरियसली झाला होता. चित्रकलेचं शिक्षण पुढे चालू ठेवायचं होतं. त्याने मुंबईच्या आर्ट स्कूलमध्ये अर्ज केला होता. अनया मात्र मुंबईतच MSc करायचं ठरवत होती. दोघांचं एकत्र राहणं आता शक्य नव्हतं. एका संध्याकाळी कॉलेजच्या गार्डनमध्ये दोघं बसले होते. गोपाळ, तू मुंबईला गेल्यास तर आपलं काय होईल? अनयाने हलक्या आवाजात विचारलं. गोपाल काही क्षण गप्प होता. मग म्हणाला, प्रेम हे अंतराने थांबत नाही, पण हो, थोडं अवघड नक्कीच होईल. अनया, मला भीती वाटते. तू जरा वेगळा आहेस. मुंबई तुझा वेग वाढवेल आणि मी अजूनही थोडी संथ आहे. गोपाल, मी वेगानं धावणार नाही, कारण माझं मन तर इथेच अडकून पडलंय, तुझ्याकडे. अनयाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने त्याला गवसणी घालून म्हटलं, जा, पण परत येशील ना? गोपाल, प्रत्येक रिझल्टनंतर, प्रत्येक यशानंतर आणि एक दिवस लग्नासाठी सुद्धा. दोघं एकमेकांमध्ये हरवले आणि त्या क्षणात काहीही थांबलेलं थांबलेलं वाटलं. मुंबई आणि पुण्यात 150 किलोमीटरचं अंतर असलं तरी मन अंतराच्या कल्पनेनं घाबरायचं. गोपाळ नवीन कॉलेजमध्ये जाऊन रेंगाळला. नवीन लोक, नवीन स्पर्धा आणि वेगाने बदलणारी दुनिया. यात दिवस कॉलेज, इंटर्नशिप, अभ्यास यामध्ये जात असे. पण रात्री अनयाची आठवण त्याच्या रेखाटलेल्या चित्रात उमटायची. अनया तिच्या MSc अभ्यासात बुडालेली होती. पण दररोज रात्री ती गोपालच्या व्हॉइस मेसेजची वाट पाहायची. अनु, आज तुला मी खूप मिस केलं. कॉलेजमध्ये एक मुलगी तुझ्यासारखीच हसते, पण तुझा आवाज नाही तिच्याकडं. गोपू, आज मी खूप दमले, पण तुझा मेसेज ऐकून हसले, एवढंच पुरेसं होतं. कधी कधी दोघं आठवडाभर बोलू शकत नसे. परीक्षाचं प्रेशर, इंटर्नशिपचं डेडलाईन्स, पण दोघांचं प्रेम स्थिर होतं. थोडंसं अबोल, पण एक घट्ट. एका दिवशी अनयाच्या फोनवर एक मेसेज आला, गोपाळ लास्ट सीन एक दिवसापूर्वी. ती अस्वस्थ झाली. कॉल केला, उचलला नाही. पुन्हा नाही. दुसऱ्या दिवशी काहीच अपडेट नाही. ती घाबरली. काही वाईट तर नाही ना झालं? ती थेट मुंबईला निघाली. हॉस्टेलमध्ये पोहोचली तेव्हा त्याचा रूममेट म्हणाला, गोपाळ गेल्या 2 दिवसांपासून रुग्णालयात आहे. Food poisoning. Anaya डोळ्यातून पाणी थांबवू शकली नाही. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ती त्याच्याजवळ बसली. तो अजूनही थकलेला होता. माझ्या एकटेपणाचा राग नको धरूस, गोपाळ म्हणाला. अनया त्याचा हात धरून म्हणाली, राग? गोपू, तुझ्याविना हे जगच ओळखीचं वाटत नाही. तेव्हा तिने त्याच्या खिशातून एक वही बाहेर काढली. त्याने रेखाटलेलं तिचं एक सुंदर चित्र त्यात होतं. तिच्या हसऱ्या चेहऱ्याचं. हे सगळं माझ्या मनात फक्त तूच आहेस म्हणून, तो म्हणाला. 2 वर्ष उलटली. दोघांनी आपापली शिक्षणं पूर्ण केली. गोपालने एका जाहिराती कंपनीत काम सुरू केलं. अनयाने एका महाविद्यालयात व्याख्यात्री म्हणून नोकरी स्वीकारली. एक दिवस गोपाल पुण्यात परत आला. नेहमीप्रमाणे तो तिच्या घराजवळच्या बागेत थांबला. अनया आली. तिने आज झपाटलेलं वाटत असं गुलाबी कुर्ता घातला होता. गोपालला ती पहिल्यांदा इतकी सुंदर वाटली. त्याने तिच्या हातात एक चित्र दिलं, तिचं आणि त्याचं, हातात हात, आणि खाली लिहिलं होतं, अपघात झाला, पण प्रेम अनायासिक नव्हतं. अनया हसली. तू अजूनही चित्रातून बोलतोस?
गोपाळ खाली वाकला आणि तिच्यासमोर अंगठी घेत म्हणाला, अपघाताचं प्रेम आता कायमचं करायचंय. करशील का माझ्याशी लग्न? अनयाचे डोळे पाणावले, पण ओठ हसत होते. हो गोपू. अनया आणि गोपालचं लग्न ठरलं. दोघांच्या कुटुंबाने आनंदाने होकार दिला होता. दोन्ही कुटुंब मध्यमवर्गीय, पण प्रेमात श्रीमंत. साखरपुडा साध्या पद्धतीने झाला, पण तिथं गोपालने अनयाला दिलेली गिफ्ट सर्वांच्या नजरा वेधून गेली. ती एक मोठी डायरी होती, अपघातातून प्रेम या नावाची. अनयानं ती उघडली. आता पहिल्या पानावर लिहिलं होतं, तुझ्या स्कूटीचा ब्रेक फसला, पण माझं आयुष्य चालू लागलं. सर्वजण हसले आणि अनया मनात म्हणाली, कधी कधी अपघात आयुष्य बनवतो. गोपाल आणि त्याचे मित्र गच्चीत बसले होते. अनयाच्या व्हिडिओ कॉलवर साक्षी, जान्हवी आणि बाकी सगळे होते. गोपू, तू खरंच तयार आहेस ना? अनया, तू विचार करतेस? मी रोज स्वप्न बघतोय. म्हणजे ठरलं, तो म्हणाला. दोघांचं नातं आता इतकं गोड झालं होतं की शब्दांची गरज उरलीच नव्हती. अनया, लग्न झाल्यावर तुझं चित्र काढणं बंद होणार का? गोपाल, नाही. आता मी तुझं आयुष्य रंगवणार आहे. सकाळी 8 वाजता पुण्याच्या एका प्रशस्त सभागृहात गोपाल अनयाचं लग्न सुरू झालं. वाद्यांचे सूर, हसणाऱ्या चेहऱ्यांचा उत्सव आणि त्यात दोघेही प्रचंड शांत. अनयाने पारंपरिक नऊवारी नेसली होती. केसात गजरा आणि कपाळावर लाल टिकली. गोपाळ धोतर आणि फेट्यात फारच देखणा दिसत होता. मंगळसूत्राच्या वेळी गोपालने अनयाच्या कानात हळूच कुजबुजलं, त्या अपघाताला धन्यवाद, कारण त्याचमुळे तू माझी झालीस. अनयाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने फक्त हसून मान हलवली. लग्न झालं आणि एक नवीन प्रवास सुरू झाला. अनया आणि गोपाळचं नातं लग्नानंतर अजूनच बहरलं. एकत्र राहताना कधी टोकाची भांडणं झाली, तर कधी हट्टाचे नखरे, पण एकमेकांवरचं प्रेम अधिक गडद झालं. एक दिवस गोपालने एका प्रसिद्ध आर्ट गॅलरीमध्ये आपलं पहिलं प्रदर्शन आयोजित केलं. विषय होता ॲक्सिडेंटल लव्ह. प्रत्येक चित्रामागे एक आठवण होती. स्कूटीचा अपघात, कट्ट्यावरची टोमणे, हॉस्पिटलमधील काळजी आणि लग्नातील तो क्षण. लोकांनी चित्र प्रदर्शन पाहून भरभरून प्रतिसाद दिला आणि एका कोपऱ्यात एक फ्रेम होती. त्यात लिहिलं होतं, प्रेम अपघाताने सुरू झालं, पण नियतीनं ते पूर्ण केलं. एक दिवस पाऊस पडत होता, अगदी त्यांच्यासारखाच जसा त्यांच्या पहिल्या भेटीच्या दिवशी. अनया घराच्या बाल्कनीत उभी होती, हातात एक गरम चहा. गोपाळ तिच्या मागून आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, एक विचारतो, जर तो अपघात झाला नसता तर? अनया हसत म्हणाली, मग मी अजूनही स्कूटीवरून एकटी फिरत असते आणि तू कदाचित कोणाच्या तरी चित्रात रंग भरत असतेस. म्हणजे काय, आपली लव्ह स्टोरी ॲक्सिडेंटल नव्हती? अनया त्याच्याकडे पाहत म्हणाली. ती ॲक्सिडेंटल होती, पण परफेक्टली डेस्टाईनसुद्धा. दोघं एकमेकांच्या मिठीत गुंतले. पाऊस तसाच पडत राहिला. काही अपघात आयुष्य घडवतात आणि ही गोष्ट त्याचं एक गोड उदाहरण होती. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर.